राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज म्हणजेच कुंभारस्वामी यांचं चरित्र. यांचा जन्म माघ वद्य पंचमी शके 1757 म्हणजेच 7 फेब्रुवारी 1835 आणि निर्याण तिथी श्रावण वद्य दशमी शके 1822 म्हणजेच 20 ऑगस्ट 1900. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात नांदणी हे गाव आहे. या नांदणी गावात आप्पा भट नावाचे सदाचारी ऋग्वेदी ब्राह्मण राहत होते. यांच्याकडे गावातील जोशी पण होतं. पौरोहित्याचं काम करून ते आपला उदरनिर्वाह करीत असत. त्यांच्या पत्नीचं नाव सौ अन्नपूर्णा. या दाम्पत्याला देवाधर्माची आवड होती. येणाऱ्या अभ्यागतांना ते यथाशक्ती आनंदानं अन्नदान करीत असत. दर पौर्णिमेला आणि शनिवारी हे दोघं नरसोबावाडी इथं दत्तदर्शनाला जात असत. इतकं करूनसुद्धा आपल्याला पुत्र संतान नाही याचं सौ अन्नपूर्णा यांना वाईट वाटत असे. याबाबत त्या पतिराज आप्पा भट यांच्याशी बोलत असत. आप्पा भट त्यांना म्हणायचे, अगं तू काळजी करू नको, योग्य वेळ आली की आपल्याला पुत्र संतान होईल. काही दिवसांनी हे आप्पा भट नरसोबावाडीस गेले असता त्यांचा तिथं मुक्काम पडला आणि त्याच रात्री एक साधू पुरुष त्यांच्या स्वप्नात प्रकट झाले आणि म्हणाले, हे ब्राह्मणा, मी तुझ्या मनातील इच्छा जाणतो, तू काळजी करू नकोस, मी स्वतःच तुझा पुत्र म्हणून तुझ्या उदरी येईन. हे ऐकताच श्री आप्पा भट यांना जाग आली. त्यांना अत्यानंद झाला आणि ही घडलेली घटना आपण आपल्या पत्नीला केव्हा एकदा सांगतो असं झालं. तिथून आप्पा भट नांदणीला आले आणि झालेला स्वप्नदृष्टांत त्यांनी आपल्या पत्नीला सांगितला. पत्नीलाही खूप आनंद झाला. यथावकाश सौ अन्नपूर्णा या गर्भवती राहिल्या आणि माघ वद्य पंचमी शके 1757 म्हणजेच रविवार दिनांक 7 फेब्रुवारी 1835 या दिवशी नांदणी इथं पुत्ररत्न अवतीर्ण झालं. यावेळी सुतिकागारात प्रकाश दाटून राहिला होता. 12व्या दिवशी बारशामध्ये श्रीकृष्ण असं नाव ठेवण्यात आलं. हा श्रीकृष्ण म्हणजेच आमचे श्रीकृष्ण सरस्वती महाराज होत.
वयाच्या 8व्या वर्षी श्रीकृष्ण सरस्वती महाराजांची मुंज झाली. त्यानंतर श्री महाराजांनी आपल्या आईजवळ कुलस्वामी श्री खंडेराय यांचं दर्शन घेण्यासाठी मंगसुळीला जायची परवानगी मागितली. आई बराच वेळ परवानगी देईना, पण शेवटी आईची परवानगी घेऊन महाराज मंगसुळीला निघाले. बेडग गावाजवळ एक विहीर होती. त्या विहिरीजवळ बसून आईनं बरोबर दिलेली शिदोरी खावी असा विचार त्यांच्या मनात आला. त्याप्रमाणे ते विहिरीजवळ आले. स्नान करून शिदोरी भक्षण करावी या विचारानं ते तिथंच शिदोरी ठेवून स्नानाला गेले. तोवर इकडे एका कुत्र्यानं ती शिदोरी भक्षण केली. तिथून ते मंगसुळीला आले. तिथं त्यांनी स्तुतीस्तोत्र गायली आणि खंडेरायाला दर्शन द्यावं अशी प्रार्थना केली. जोपर्यंत दर्शन देत नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही असा पण त्यांनी केला आणि लिंबाच्या झाडाखाली आसन घालून बसले. त्यांची प्रार्थना ऐकून तिथं एक ब्राह्मण प्रकट झाला आणि थोड्या वेळात भोले शंकर पार्वतीसह प्रकट झाले. त्यांनी महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हणाले, तू माझाच अंश आहेस. मी काय सांगतो ते नीट ऐक. दीन दुबळे यांचा उद्धार करणं याकरिता तू हा अवतार घेतला आहेस. तू अक्कलकोटला जा. तिथं नृसिंहभान नावाचे प्रसिद्ध स्वामी आहेत. त्यांना शरण जा आणि अनुग्रह घे. तेच तुझे सद्गुरू आहेत. असं बोलून भगवान शंकर अदृश्य झाले. यानंतर महाराज घरी आले आणि घडलेला सगळा वृत्तांत आपल्या आईला सांगितला. आईलाही खूप आनंद झाला. झालेल्या साक्षात्कारानुसार म्हणजे आज्ञेनुसार महाराज आपल्या आईकडे अक्कलकोटला जाण्याची परवानगी मागू लागले. त्याप्रमाणे आईचा निरोप घेऊन महाराज मजल दर मजल करत अक्कलकोटला आले. इकडे माझा कृष्णा म्हणजे महाराज येणार म्हणून स्वामी समर्थ सकाळपासून महाराजांची वाट बघत होते. महाराजांची आणि स्वामींची भेट झाल्यावर स्वामींनी महाराजांना आलिंगन दिलं आणि एका एकांत स्थळी घेऊन गेले. एका झाडाखाली असलेल्या शिळेवर स्वामी बसले आणि त्यांच्यासमोर कृष्ण सरस्वती महाराज बसले आणि महाराज स्वामींची स्तुती करू लागले. हे बघून स्वामी समर्थ म्हणाले, कृष्णा, तू आणि मी एकच आहे. तुला जे शरण येतील त्यांची दुःख निवारायचं तू काम कर. असं म्हणून स्वामी समर्थांनी श्रीकृष्ण सरस्वतींच्या मस्तकावर हात ठेवला आणि अनुग्रह केला. आजपासून तुझी श्रीकृष्ण सरस्वती अशी ओळख सगळ्यांना होईल असं सांगितलं. याप्रमाणे श्रीकृष्ण सरस्वतींनी अक्कलकोट इथं बरेच दिवस वास्तव्य करून स्वामींची सेवा केली.
यानंतर स्वामी समर्थ श्रीकृष्ण सरस्वती महाराजांना म्हणाले की मी आता गाणगापुरी 3 महिने जाणार आहे. तुमच्याकडे एक गृहस्थ येईल, त्याला बरोबर घेऊन तुम्ही करवीर नगरीत जावं, तोपर्यंत इथं राहावं. याप्रमाणे एक गृहस्थ श्रीकृष्ण सरस्वतींकडे आला. त्याला घेऊन महाराज करवीर क्षेत्री आले आणि राम मंदिरात वस्ती केली. तिथं त्यांनी एका स्त्रीची संबंध बाधा नाहीशी केल्यानं फडणवीस नावाच्या गृहस्थाची महाराजांवर श्रद्धा बसली. त्यानं महाराजांना आपल्या घरी नेलं. महाराजांनी अशा अनेक लीला केल्या. ताराबाई शिर्के नावाची कोल्हापूर इथल्या कुंभार आळीत राहणारी गणिका होती. ती दत्तभक्त होती. तिला पोटशूळ झालेला होता, पण ती नित्यनेमानं पौर्णिमेला नरसोबावाडी इथं जात होती. तिनं दत्तात्रेयांना पोटशूळ जाण्याबाबत आर्त प्रार्थना केली आणि वाडीतच मुक्काम ठोकला. त्या दिवशी रात्री साक्षात दत्तात्रेय तिच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले, मी तुझ्या सेवेवर प्रसन्न असून काही दिवसातच मी तुझ्या घरी राहण्यास येईन. तुझी व्यथा आता संपली, त्यामुळं तू आता इथं येऊ नकोस. तू त्वरित म्हैसाळ या गावी जा, तिथं तुला गुरु भेटतील. गुरुला घेऊन घरी ये आणि सर्व सुखाची प्राप्ती करून घे. एवढ्यात ताराबाईंना जाग आली. लगेच ती करवीरला गेली आणि विलंब न लावता म्हैसाळला आली. म्हैसाळकरांच्या घरी येताच तिनं श्रीकृष्ण सरस्वती महाराजांना साष्टांग वंदन केलं आणि म्हणाली, गुरु महाराज, आपण माझ्या घरी चलावं. त्याप्रमाणे श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी या ताराबाईंच्या घरी 25 ते 30 वर्ष वास्तव्य केलं. श्रीकृष्ण सरस्वती महाराज हे नेहमी बालभावात असत. अनेकांना दत्तांनी दृष्टांतात सांगितलं की मी करवीर इथं कुंभार स्वामी या नावानं अवतार घेतला आहे, तिथं तुम्ही जावं. महाराज हे कोल्हापुरातील कुंभार आळीत राहिले म्हणून त्यांना कुंभारस्वामी म्हणून लोक ओळखू लागले. श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी संपूर्ण आयुष्यात अनेक लीला केल्या. अनेकांना रोगमुक्त केलं, अनेकांना संसारपाशातून सोडवलं, अनेकांना बाधामुक्त केलं. इसवी सन 1900च्या सुमारास ताराबाई शिर्के यांचं देहावसान झालं. तिनं स्वामींची अनन्य भावे सेवा केली. त्या बाईंना स्वामी आई म्हणून संबोधायचे. त्यांच्या अंत्ययात्रेला स्वतः स्वामी येऊन त्यांनी दहनाची जागा निश्चित केली. काय त्या ताराबाईंचं भाग्य! इथून पुढं स्वामींनाही चैन पडेना, उदासीनता आली. आषाढानंतर श्रावण महिन्यातील गोकुळाष्टमी आली. शिर्केवाड्यात स्वामी मोठ्या प्रमाणात गोकुळाष्टमी साजरी करत असत.
याही वर्षी सगळ्या भक्तांनी उत्सव साजरा केला. या प्रसंगी स्वामींची तब्येत बरी नव्हती, तरी ते काही काळ आपल्या सिंहासनावर येऊन बसले. कृष्ण जन्माष्टमीचं भजन सुरू होतं. सर्वांना गुलाल फुलं उधळण्याकरता दिली गेली, पण स्वामींनी जन्मकाळाच्या वेळेआधीच फुलं आणि गुलाल उधळला आणि ते आपल्या पलंगावर जाऊन निजले. स्वामींची ही कृती सगळ्या भक्तांना वेगळी वाटली. पुढे काही दिवसांनी स्वामींना संग्रहणी या रोगानं ग्रासलं. यात ते 2 आठवडे झोपून होते. आषाढ महिन्यात त्यांनी हिंडणं फिरणं सोडलं, पलंगावरच झोपून राहू लागले. अन्नावरची वासना उडाली आणि अंग तापानं फणफणू लागलं. यातही ते भक्तांना नामस्मरण करा असा उपदेश करत होते. स्वामींना तपासण्यासाठी घाटे नामक वैद्य आला. त्याला आपल्या वैद्यकीचा अहंकार होता. तो म्हणाला, हा हा म्हणता स्वामींचा ताप पळवून लावतो. त्याप्रमाणे तो स्वामींना तपासू लागताच स्वामी म्हणाले, अरे उगाचच वैद्यकीचा अहंकार धरू नको. चूर्णानं इतर रोग बरे होत असतील, पण मीपणा जातो का ते सांग. यानंतर इंग्लिश डॉक्टर स्वामींना तपासण्यासाठी आला. तो म्हणाला, महाराजांना नळी म्हणजे थर्मामीटर लावून बघतो. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, नळीला यमराज भीतो का? नुसतं इंजेक्शन करून त्याची यमास जाचणी होते का? स्वामींचं अंग एकदम गरम होई आणि एकदम थंड होई. स्वामींची नाडी लागेना. स्वामी म्हणाले, 2 घडीचा खेळ शिल्लक आहे. दिवसेंदिवस प्रकृती क्षीण होत चालली. श्रावण वद्य अष्टमीच्या दिवशी सगळ्या भक्तांनी रात्र जागून काढली. स्वामींचा परमभक्त नामदेव हा गाणगापूर क्षेत्री गेला होता. तिकडे त्याच्या स्वप्नात जाऊन त्यास स्वामींनी लवकरात लवकर ताराबाईच्या घरी येण्यास सांगितलं. त्यानुसार नामदेवही टाकोटाक निघून करवीर क्षेत्री ताराबाईंच्या घरी पोहोचला. श्रावण वद्य दशमीची पहाट उजाडली. हलक्या आवाजात स्वामींनी आपला लाडका शिष्य नामदेव याला नामा म्हणून हाक मारली. नामदेव म्हणाला, स्वामी काय आज्ञा आहे? त्यावेळेलाच महालक्ष्मी अंबामातेच्या मंदिरातील पहाटे 4च्या काकड आरतीचा घंटानाद ऐकू येऊ लागला. त्यावेळीच स्वामींनी नामदेवास कापूर लावून माझी आरती करा असं सांगितलं. याप्रमाणे कापूर आरती लावून ओवाळून घेऊन श्रीकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी श्रावण वद्य दशमी शके 1822 म्हणजेच 20 ऑगस्ट 1900 या दिवशी कोल्हापूर इथं ताराबाई यांच्या घरी वयाच्या 65व्या वर्षी महाप्रयाण केलं.
ताराबाईंच्या घराला वैराग्य मठी असं संबोधलं जातं. या मठीतच स्वामींना समाधी देण्यात आली. नंतर शिष्यमंडळींनी भजनासाठी दुसरी मठी निर्माण केली. ती गंगावेसजवळ असून तिला निजबोध मठी आणि व्यासमठी असं संबोधलं जातं. हे होतं परमसद्गुरू श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज कुंभारस्वामी यांचं चरित्र. यानंतर श्रावण वद्य द्वादशीला आपण परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.